रामकृष्ण हरे. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे, अवघाची संसार सुखाचा करीन. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. भेटेन आहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, सर्व सुकृताचे फळ मी लाहीन, क्षेम मी देईन पांडुरंगा, क्षेम मी देईन पांडुरंगा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. बाप रखमा देवीवरू विठ्ठलेसी भेटी, बाप रखमा देवीवरू करू विठ्ठलेसी भेटी. आपले सवसाठी करुणी ठेला, आपले सवसाठी करुणी ठेला, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा. भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, तया पंढरपुरा. धन्यवाद.